नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक कर्ज शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा विषय आणि याच पीक कर्ज सहजरित्या सुलभतेने वितरित व्हावं, वाटप व्हावं यासाठी वेळोवेळी शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न सुद्धा केले जातात आणि त्या संदर्भातलं एक अतिशय महत्त्वाचं असं नवीन असं अपडेट याच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी कळत राहतील आणि मिळत राहतील. मित्रांनो, जे काही पीक कर्ज आहे तर याच्याच अंतर्गत आता शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जाणारी 1,60,000 रुपयापर्यंतची पीक कर्ज अगदी 1 रुपयाच्या रेव्हेन्यू स्टॅम्पवरती उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला कुठल्याही पद्धतीचं स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा कित्येक वेळा आपण बघितलं होतं की नाबार्डच्या माध्यमातून RBI बरोबर एक सामंजस्य करार करण्यात आलेला होता, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना KCCच्या अंतर्गत दिली जाणारी पीक कर्ज ही एका डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून EKCCच्या अंतर्गत अगदी 5 मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि RBIच्या आणि नाबार्डच्या एक सामंजस्य करार देखील पार पडला होता आणि याच अंतर्गत शेतकऱ्यांची किसान क्रेडिट कार्ड आता ही केस माध्यमातून डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि याच्यासाठी 15 मार्च 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम एक पार पडला होता, ज्याच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावरती किंवा प्रयोजनात्मक जे काही डेमो स्वरूपावरती 22 कार्ड उपलब्ध करून देण्यात आलेले होते. आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून येत्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जाणारी 1,60,000 रुपयांची पीक कर्ज ही मुद्रांक शुल्काशिवाय वितरित केली जातील, वाटप केली जातील अशी घोषणा करण्यात आलेली होती. आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून एक राजपत्र देखील निर्गमित करण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, आता एक घोषणा झाल्यानंतर राजपत्र निर्गमित करण्यात आल्यानंतर बँकांच्या माध्यमातून मुद्रांक शुल्काशिवाय ही पीक कर्ज उपलब्ध करून दिली जातील का, किंवा बँकांना अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत का किंवा देण्यात येतील का, अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आलेलं होतं. आणि शेतकऱ्यांना आता नवीन पीक कर्जाचं वाटप देखील केलं जाणार किंवा केली जायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती बँकांना हे अशा प्रकारचे आदेश सूचना येणं देखील हे महत्त्वाचं होतं. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता राज्याचे सहनोंदी महानिरीक्षक नंदकुमार काटकर साहेब यांच्या माध्यमातून सर्व बँकांना यांच्या संदर्भातील सूचना आदेश देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतची पीक कर्ज उपलब्ध करून देत असताना नवीन पीक कर्ज घेत असताना 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती किंवा 500 रुपयाचं ज्याला आपण मुद्रांक शुल्क म्हणतो तर ते द्यावं लागत होतं आणि याऐवजी आता फक्त 1 रुपयाच्या रेव्हेन्यू स्टॅम्पवरती ही नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावी आणि याची राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्व बँकांना त्यांच्या संदर्भातील हे निर्देश सूचना देण्यात आलेले आहेत. बँकांना हे निर्देश प्राप्त झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देत असताना 500 रुपयाच्या मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प पेपरची मागणी न करता आता शेतकऱ्यांना हे पीक कर्ज उपलब्ध करून देत असताना 1 रुपयाचा रेव्हेन्यू स्टॅम्प वरती 1 रुपयाच्या तिकिटावरती ही पीक कर्ज उपलब्ध करून दिली जाणार आहेत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण बघितलं असेल की 3 लाख रुपयापर्यंतची पीक कर्ज ही बिनव्याजी दिली जातात. याच्यामध्ये आता मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेलं आहे आणि याच डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून EKCCच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी पीक कर्ज सुद्धा आता तात्काळ स्वरूपामध्ये दिली जाणार आहेत. यामुळेच पीक कर्ज उपलब्ध होण्याचा जो काही कालावधी होता तर तो कमी होईलच आणि शेतकऱ्यांना जे इतर भार सहन करावे लागत होते हे आर्थिक भार सुद्धा सहन करावे लागणार नाही. परंतु मित्रांनो, हे झाले प्रयत्न, परंतु एकंदरीत बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लवकर पीक कर्ज उपलब्ध करून दिलं जात नाहीत. गेल्या 2-3 हंगामांपासून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान सुद्धा या माध्यमातून झालेलं आहे. याच्याचमुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जुनी पीक कर्ज भरलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पुनर्गठन नवीन पीक कर्ज दिलं जात नाही. अशा सर्व परिस्थिती राज्यामध्ये आहेत. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देताना सहजासहजी उपलब्ध करून दिलं जात नाहीत आणि याच्याचमुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे काही एजंट असतात तर त्यांचा सुळसुळाट आपल्याला या ठिकाणी होताना दिसून येतो. अशा सर्व परिस्थितीमध्ये शासनाच्या माध्यमातून जरी शेतकऱ्यांना सुलभतेने पीक कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात असेल तरी बँकांच्या माध्यमातून याला काय प्रतिसाद दिला जातो, कशा प्रकारे प्रतिसाद दिला जातो, कशा प्रकारे पीक कर्ज उपलब्ध करून दिलं जातंय किंवा जातंय का हे देखील पाहण्यासारखं या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट पीक कर्जाच्या माध्यमातलं जे की आपण या ठिकाणी बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.